Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला घेऊन चालली आहे अशा ठिकाणी जिथे तुम्हाला आरीवर्कचं जे सामान आहे आणि आरीवर्क करायचं असेल ब्लाऊजवर ते मिळणार आहे आणि तिथे खूप छान असं आरीवर्क केलं जातं आणि फक्त आणि फक्त हजार रुपयापासून ते अडीच हजार, तीन हजार अशा प्रकारे जसं तुम्ही वर्क करून घेता ब्लाऊजवर त्याप्रमाणे प्राइजेस चेंज होत असतात. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया, पण त्या अगोदर तुम्हाला मी ॲड्रेस सांगते यांचा. सेक्टर नाईनचा जो बस स्टॉप आहे तिथे तुम्ही उतरता, त्यानंतर जो जुना मिनी मार्केट आहे त्याच्या ऑपोजिटला दोन शॉप आहेत आरीवर्कचे. त्याच्याच बाजूला तुम्हाला आरीवर्क करण्यासाठी एक दादा मिळतील आणि त्यांचा स्पेशल एक शॉप आहे आरीवर्कसाठी. ते तिथे आरीवर्कसाठीच ब्लाऊजची डिझाईन करण्यासाठीच तिथे असतात. तर यांचं शॉप जे आहे ते सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत चालू असतं, तर नक्कीच व्हिजिट करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता खूप छान असं ब्लाऊजवर वर्क केलेलं आहे आणि हे आपल्याला लवकरात लवकर अर्जंटमध्ये जर ब्लाऊज वर्क करून हवा असेल तेही करून देतात, पण त्याचे चार्जेस थोडेसे जास्त असतील, कारण अर्जंटमध्ये जर तुम्ही ब्लाऊज वर्क करायला सांगता तर तुम्हाला थोडेसे एक्स्ट्रा चार्जेस लागतील. तर हे दादा आहेत, यांचं नाव आहे जफीर. तर जफीर आहे तो ब्लाऊजवर वर्क करतो. अजून त्याचा त्याच्याबरोबर अजून एक पार्टनर आहे, तो इथे सध्या नव्हता. तर यांचं नाव आहे स्टायलो टेलर आणि हे स्पेशल एम्ब्रॉयडरी आणि हँडवर्क याच्यासाठी स्पेशल फेमस आहेत वाशीमध्ये. तर वाशीमध्ये यांचा ॲड्रेस मी तुम्हाला सांगते. तर unit A four building J N one sixty one L O C sector nine Vashi Navi Mumbai. तर वाशीमध्ये सेक्टर नाईनचा जो बस स्टॉप आहे तिथूनच मार्केट स्टार्ट होतं. तर सेक्टर नाईनच्या बस स्टॉपवर किंवा वाशी बस डेपोला तुम्ही येता तर तुम्हाला मिनी मार्केट कोणालाही विचारलं तर मिनी मार्केटच्या बरोबर समोरच आरीवर्कचं सामान मिळतं, त्याच्या बाजूलाच हे शॉप आहे स्टायलो टेलर. तर हे एम्ब्रॉयडरी आणि हँडवर्कसाठी फेमस आहेत वाशीमध्ये. तुम्हाला पाहिजे ती डिझाईन तुमच्या ब्लाऊजवर वर्क करून देतात, पाहिजे ती डिझाईन तुम्ही सांगू शकता. नेट नेट असेल तर नेटवर पण वर्क करून ते देतात. त्याचबरोबर ब्लाऊज पण शिवून देतात. जर तुम्ही सांगता तुम्हाला ब्लाऊज पण शिवून हवा असेल, वर्क करून ब्लाऊज शिवून हवा असेल तर तेही ते करून देतात. आणि तिथेच तुम्हाला खूप सारे डिझाईन्स पाहायला मिळतील. त्यांनी डिझाईन्स लावलेले आहेत तर डिझाईन्स पाहायला पण मिळतील का तुम्हाला जशी पाहिजे डिझाईन तशी त्यांच्याकडे उपलब्ध आहेत आणि जसा वर्क पाहिजे तसा वर्क त्यांच्याकडे उपलब्ध आहेत, कारण प्रत्येकाचे चॉईस वेगवेगळे असतात. तर त्यांच्याकडे काही फोटोज आहेत तेही पण तुम्ही पाहू शकता की मला असा वर्क करून पाहिजे आहे ब्लाऊजवर. तर तुमच्या स्पेशल ओकेजनसाठी किंवा स्पेशल डेसाठी तुम्हाला तुमच्या ब्लाऊजवर वर्क करून, एम्ब्रॉयडरी करून किंवा हँडवर्क करून पाहिजे असेल तर हा व्हिडिओ नक्कीच पूर्णपणे पहा.
प्राइजेस काय आहेत हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हजार रुपयापासून स्टार्ट होत आहे तर अडीच हजार, तीन हजार, जसं तुम्ही एम्ब्रॉयडरी करून घेता, हँडवर्क करून घेता, जशा प्रकारचं जे मटेरियल ते लोक वापरतात किंवा किती मटेरियल वापरले जाते आणि खूप मेहनत आहे याच्यामध्ये, म्हणून ह्यांचे चार्जेस जे आहेत ते रिझनेबल आहेत. पण तरीसुद्धा तुम्हाला जर जशा प्रकारे ब्लाऊज वर्क करून हवा असेल तर तर नक्कीच डिस्काउंट देतात ते. तर नक्कीच विजिट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यामुळे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.